तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Amol Patil. तर कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच राहा आणि आपला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर आपण चाललो आहे आता, आपल्या पालखीची तारीख जवळ येतोय आणि टी-शर्ट पण झाल्यात. तर आज आपल्या या टी शर्टचं उद्घाटन सोहळा आहे. तर चला आपण चाललो आहे आता टेंबोड्याला, राहुल स्पोर्ट त्याच्याकडे चाललो आहे आणि आपण टी शर्ट घेऊन येणार आहे. तर तुम्हाला रात्री टी शर्टीचा उद्घाटन सोहळा बघायला भेटेल, तर त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या गावदेवीचा उत्सवसुद्धा जवळ आलेला आहे, तो पण तीन तारखेला म्हणजे उद्याच आहे. आणि त्यासाठी आपण आज आपल्या टी शर्टीचा उद्घाटन सोहळा करून घेतो आणि उद्या टाईम नाही भेटणार, गावदेवीच्या देवळावर जायला लागेल आपल्याला. आणि कॉलसुद्धा आहे, म्हणजे लग्नाचा कॉल आहे. तर बघू आपण कसं होतं आहे. कॉलला जायला भेटला तर जाऊ, नाहीतर आपण गावदेवीच्या देवळावर तर जायला लागेलच आपल्याला. तर चला त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपण भेटू राहुल स्पोर्टच्या. जर तुम्हाला काय टी-शर्ट बिशर्ट ऑर्डर करायचे असतील तर या नंबरवर संपर्क करा आणि इथं व्हिजिट द्या. तर या आपण भेटू दादांसोबत आतमध्ये. दादा तर नाही आहेत, काका आहेत. काका कसे आहेत? बरे आहेत ना?
हम्म.
बघू शकतो तुम्हाला प्रीमियम आपली टी-शर्ट साईजनुसार तुम्हाला भेटेल. आपण बघा ऑर्डर केलेली
एक वीरा एक घेत. हॅलो, पदयात्रेची टी-शर्ट, पदयात्रेची टी शर्ट.
ही बघा आपली कोलीवूडची टी शर्ट अजून इथे आहे, ब्रास बँडची.
हा, एक पीस. हा हा, ये घेऊन ये.
बॅटी बिटी शूज सगळा भेटेल इथं, सगळा अवेलेबल आहे.
कोणला थांबले का? हॅलो.
बॅटी चालू आहेत बरं, काम चालू आहे.
हा, बस पाच.
राहुल स्पोर्ट. अतुल शेठ बघा कसं बसलंय सोप्यावर. आणि इकडे वर्किंग चालू आहे बॅटिंगची, बॅट पॉलिश, बॅट पॉलिशचा काम दादा करतोय तिथं. थांबलेलो, दादा आला नव्हता. तर बघू शकता तुम्ही आता दादा आलेला आहे.
राहुल दादा फक्त आपली टी शर्ट तुम्हाला ही नंतर बघायला भेटेल. ही व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला भेटेल, कारण की आपण पहिले आपल्या टी शर्टीची ओपनिंग करायची आहे. बघू शकता बघा, आहे आईलू कोलीराजा मित्र मंडळ रोडपाली. अतुलनी बघा उचलून आणले त्याचा भाऊस. छोटा भाऊस आहे का मोठा आहे? अतुल मोठा आहे का छोटा आहे? त्याच्या एवढा का ठेवायला लागला छोटीशी. चला
तरी कार्यक्रमाची पत्रिका जी आहे मी वाचून दाखवत आहे.
टी शर्टीचा उद्घाटन होत आहे. हा गुड्डू बिड्डू जमले आमचा.
म्हणजे त्याच्या प्रकारे टी शर्ट ओपनिंग. तरी आपल्या आठ, सात, सहा, पाच,
अरे गाणी लाव, गाणी लाव ना.
चार, तीन, दोन, एक, शून्य. टाळ्या वाजवा, टाळ्या जोरात. पाणी कोळीराजा मित्र मंडळ वर्ष एकविसावं टी शर्ट उद्घाटन झालेलं आहे.
ए नाचा.
साऱ्या भक्तांना तिचा सहारा. आई येताव पायी चालत जग पालो केला. कोलीराजा मित्र मंडल रोडपाले गावाशी निघाला कारल्याला. कोलीराजा मित्र मंडल रोडपाले गावाशी निघाला कारल्याला.
हा उत्सव आपल्याला आठ तारखेला दाखवायचा आहे.
ए ए अतुल ये,
उद्या जोरात.
अरे ये.
अतुल कडके बरेच दिवस धावताय, या जरा नाचून दाखवा.
आई बैसली कारले डोंगरा, साऱ्या भक्तांना तिचा सहारा.
आशीर्वाद तुम्ही तिची किमया, तिच्या चरणाशी पडतंय.